नमस्कार, मी Santosh Shah, AMFI register mutual fund distributor. मी 2005पासून म्युच्युअल फंडचा व्यवसाय करत आहे. मी माझ्या क्लायंटची इन्व्हेस्टमेंट म्युच्युअल फंडमध्ये करतो. माझ्या बऱ्याच क्लायंटची इन्व्हेस्टमेंट मी रिटायरमेंट फंडमध्ये केली आहे. या इन्व्हेस्टमेंटमध्ये क्लायंटला अपेक्षित रिटर्न मिळत आहे. शिवाय एका विशिष्ट एजलाही इन्व्हेस्टमेंट सेफ असल्याचं समाधानही मिळत आहे. याच रिटायरमेंट फंडविषयी आज मी तुमच्याशी बोलणार आहे. त्याचा फायदा तुम्हालासुद्धा होईल असा मला विश्वास आहे. रिटायरमेंट फंड एक असा म्युच्युअल फंड जो व्यक्तीला त्याच्या रिटायरमेंट काळासाठी कॉर्पस क्रिएट होण्यासाठी तयार केलेला फंड. हे फंड सामान्यतः दीर्घकालीन गुंतवणुकीचे साधन असतात, जे विविध संपत्ती वर्गामध्ये जसे की इक्विटी, बॉन्ड्स, कधीकधी सोन्यामध्ये गुंतवणूक करतात. त्यामुळे कालांतराने कॉर्पस तयार करणे तसेच पोस्ट रिटायरमेंटसाठी नियमित कॅश फ्लो आणि पोस्ट रिटायरमेंटच्या खर्चाची तयारी करणे हा या फंडाचा उद्देश असतो. रिटायरमेंट फंड कोणासाठी आदर्श आहेत? रिटायरमेंट प्लॅनिंग करणाऱ्या, दीर्घकालीन फायनान्शियल कॉर्पस तयार करण्याचा विचार करणाऱ्या व्यक्ती, अशा व्यक्ती ज्या करिअरच्या विविध टप्प्यात आहेत, जसे की तरुण व्यावसायिकापासून ते करिअरच्या मध्ये असणाऱ्या व्यक्ती जे त्यांच्या रिटायरमेंट बचतीत वाढ करण्याचा विचार करतात. असे इन्व्हेस्टर जे रिटायरमेंटच्या योजनासाठी शिस्तबद्ध दृष्टीने प्लॅनिंग करणे पसंत करतात आणि विविध संपत्ती वर्गामध्ये त्यांच्या पोर्टफोलिओचे व्यवस्थापन करण्यासाठी व्यावसायिक फंड व्यवस्थापकाची गरज भासते, जे टॅक्स बेनिफिटची अपेक्षा ठेवतात, कारण अनेक रिटायरमेंट फंड विशिष्ट सरकारी योजनेअंतर्गत टॅक्स बेनिफिट देतात, उदाहरणार्थ भारतातील सेक्शन 80C अंतर्गत. रिटायरमेंट फंड्स नैसर्गिकरित्या दीर्घकालीन उद्देशासाठी तयार केलेले असतात. सामान्यतः 10 ते 20 वर्षाच्या किंवा अधिक कालावधीत गुंतवणुकीची अपेक्षा ठेवतात. व्यक्ती जितक्या लवकर गुंतवणूक सुरू करतात, तितकंच त्यांना पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा बेनिफिट घेता येतो. त्यामुळे त्यांची बचत कालांतराने वाढते. शिवाय रिटायरमेंटच्या जवळ आल्यावर फंड हळूहळू सेफर इन्व्हेस्टमेंट जसे की बॉन्ड्सकडे वळू शकतो. त्यामुळे जोखीम कमी करणे आणि स्थिरता सुनिश्चित करणे शक्य होतं. रिटायरमेंट फंड सुरक्षित पोस्ट रिटायरमेंटसाठी चांगला कॉर्पस तयार करण्याचा एक सुनियोजित आणि शिस्तबद्ध मार्ग ऑफर करतात. हे फंड व्यक्तींना दीर्घकालीन ग्रोथ आणि इन्कम जनरेट करण्यासाठी मदत करतात. रिटायरमेंटच्या उद्दिष्टाची पूर्तता करण्यासाठी या फंडमध्ये लवकर इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात करून आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून गुंतवणूकदार पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा बेनिफिट घेऊ शकतात आणि त्यांच्या रिटायरमेंटच्या उद्दिष्टांची प्रभावीपणे पूर्तता करण्यासाठी व्यावसायिक फंड व्यवस्थापकाचा लाभ घेऊ शकतात. नमस्कार.